पंचवीस वर्ष झालोय, पहिल्यांदा पुण्यात आलोय. स्वामींच्या मठात पोहोचले आम्ही आता. पळसदरी. मिसळ खायचा टाइम झालाय, पुण्याची झणझणीत मिसळ. स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण आज चाललोय गाडीची एक्सरसाइज चेंज करायला.
आणि तिकडे कोकणकडे भरपूर आहे.
पुण्याला. भावाच्या गाडीची एक्सरसाइज चेंज करायला चाललोय आपण आता. हास ना.
चल बस, रुलाएगा क्या?
आता पोचलो नेरळला, वडापाव खाऊन घेतो. गजानन महाराज स्पेशल वडापाव. आपले पार्टनर आहे.
गाईज, वडापाव खाऊ. थांब रे, सिनेमॅटिक गेले पहिले.
कशी होती टेस्ट?
एक नंबर झणझणीत वडापाव होता.
हाँ, ये बड़ी अच्छी बात कही आप.
वडापाव.
एक नंबर वडापाव. असं सेल्फी मध्ये नको काढत जाऊ, असं कॅमेऱ्यामध्ये.
Thanks. Love you. Forever.
C N G भरायला थांबले पळसदरीला. ते गाडी भाऊची एक्सेसरीज लावायला चाललोय आम्ही आता पूर्ण. एक मालक गाडी चालवतो, एक मालक बाहेर उभा आहे. हा व्ह्यू आहे आजचा. आमचा आजचा ड्रायव्हर श्रीराम माळी.
आता बसले गणेश माडी बस चालवायला.
आता नवीन ड्रायव्हर आहे आमचा. आता मालक स्वतः बसलेत गाडीवर. आता जातो मठात. स्वामींच्या मठात पोहोचले आम्ही आता. पळसदरी दर्शन घेतो.
तू वरदाता, तू दिनत्राता, भाग्य विधाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता, सतजननाथा, शल्य विघाता, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
A few moments later.
भाऊ झोपला, हसला.
घरी का कंपनी माहित.
पहिल्यांदाच पुण्यात आलोय मी, पंचवीस वर्ष झालोय, पहिल्यांदा पुण्यात आलोय. झेंडे कार accessories ही आपली कार आहे भावाची. झेंडे कार accessories मराठी उद्योजक ते दिले आपण पुण्यात. accessories करायला चालू झाले. डिस्प्ले लावतोय भाऊ, पूर्ण दाखवू शकत नाही, पूर्ण झाल्यावर दाखवतो.
One hour later.
मिसळ खायचा टाइम झालाय, पुण्याची झणझणीत मिसळ.
लाल जर काय तरी ना तरी लाल जर. गाईज मिसळ खायला गाईज.
गाडीची accessories करून पूर्ण झाली आहे. दाखवतो पूर्ण गाडीची accessories काय काय केले. डिस्प्ले, गाडी स्पीकर लावलाय, आवाज बघूया आवाज.
तू जीव आहे माझा, तू भाऊ आहे माझा, मी प्रेम करतो तुझ्यावर सबसे ज्यादा. आपण मरेपर्यंत सोबत राहू करतो वादा, वाटून खाऊ पैसा आधा आधा. तू जाने माझी मेरे दिल के राजा.
चहा प्यायला बसलो आता. आता आपण ब्लॉग संपूया. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.